पंजाब पोलिसांनी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला शस्त्रे तस्करी प्रकरणी गंभीर गुन्ह्यात अटक केली आहे. त्याच्या अटकेच्या बातमीमुळे कोल्हापूरच्या कुस्ती क्षेत्रात खळबळ उडाली. यापूर्वी तो कोल्हापुरातील गंगावेस तालीमीत सराव करीत होता. गेल्या 10 वर्षाहून अधिक काळ सिकंदर गंगावेश तालमीत सराव करीत होता. या कालावधीत 5 ट्रॅक्टर, 9 मोटारी, 10 बुलेट, सोने, लाखांची रोख बक्षिसे अशा बक्षिसांच्या खैरातीमुळेच सिकंदर शेखची कुस्ती बिघडली, अशा प्रतिक्रिया कुस्ती क्षेत्रातून व्यक्त होत आहेत. त्याने खास आक्रमक शैलीच्या जोरावर अनेक छोट्या मोठ्या कुस्त्या जिंकल्या. महाराष्ट्र केसरी किताब कितीही कष्ट पडले तरी मिळवायचाच असा चंग त्याने बांधला होता. वडिलांनीही त्याला हमाली करून त्याच्या स्वप्नास हातभार लावला. या कालावधीत त्याने उत्तरेत मोठ्या रकमेसह ट्रॅक्टर, मोटार, बुलेट अशा मोठ्या बक्षिसांच्या कुस्तीत प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला आक्रमक शैलीच्या जोरावर चितपट केले. अनेक मोठी बक्षिसे आणि रोख रक्कम मिळवली. त्याने पंजाबसह उत्तरेतच बहुतांश स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. 2 वर्षापूर्वी शिवराजे राक्षे याच्यावर मात करीत त्याने महाराष्ट्र केसरी विजेतेपद पटकाविले. सिकंदरने अधिकाधिक उत्तरेतील स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. पुढे तर त्याने पंजाबमध्येच भाडेतत्वावर घर घेऊन तेथेच राहणे पसंत केले. त्यामुळे सरावासाठी मूळचा मोहोळ सोलापूरचा असलेल्या सिकंदरने कोल्हापूरशी संपर्क कमी केल्याचे अनेकांनी सांगितले. यापूर्वी तो सरावासाठी आमच्या तालमीत होता, परंतु महाराष्ट्र केसरी स्पर्धेनंतर त्याने तालमीशी संपर्क तोडला. तो परत तालमीत फिरकलाच नाही, अशी माहिती गंगावेश तालीमचे वस्ताद विश्वास हारुगले यांनी दिली. सिकंदरच्या पापाचा घडा भरला असा सिकंदर यापुढे कुस्ती पंढरीत होऊ देणार नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा प्रवृत्ती कुस्तीत नको. अति पैसा प्रसिद्धी नडली, अधिक पैशाचा मोह असा संकटात नेतो, असे हिंद केसरीचे दीनानाथ सिंह म्हणाले. तर विनाशकाले विपरीत बुद्धी असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. याच मातीने त्याला पैसा प्रसिद्धी दिली, परंतु अधिक पैशाच्या हव्यासापोटी त्याने असे करायला नको होते, असे महाराष्ट्र केसरी विजेते विष्णू जोशीलकर हे म्हणाले.